नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता तुमच्याकडे जर रेशन कार्ड असेल तर तुम्हाला नवीन खुशखबर आली आहे. गौरी गणपतीच्या उत्सवानिमित्त आता आपल्याला चार वस्तू मिळणार आहेत. त्याचा जी आरसुद्धा आता प्रसिद्ध झाली आहे. चला तर पाहूया आपण जी आर काय आहे. राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत पात्र शिधापत्रिका धारकांना गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रतिशिधापत्रिका एक शिधा जिन्नस संच आनंदाचा शिधा वितरित करण्याबाबतचा महाराष्ट्र शासनाच्या वतीने हा जी आर बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर आपण शासन निर्णय पाहूया. राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिकाधारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा या चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील ए पी एल केशरी शेतकरी अशा एकूण एक कोटी सत्तर लाख ब्याऐंशी हजार शहाऐंशी शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा गौरी गणपती उत्सवानिमित्त वितरित करण्यास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, ज्यांचा पिवळा आणि केशरी कार्ड आहे अशा शिधापत्रिकाधारकांना आता गौरी गणपती उत्सवानिमित्त आता चार जिन्नस मिळणार आहेत. ते जिन्नस कोणकोणते आहेत, त्या वस्तू कोणकोणत्या आहेत आणि किती मिळणार आहेत ते आपण प्रत्यक्ष पाहूया. तर गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रत्येकी एक किलो या प्रमाणात रवा, चणाडाळ, साखर व एक लिटर या प्रमाणात सोयाबीन तेल हे शिधा जिन्नस समाविष्ट असलेला आनंदाचा शिधा प्रति शिधापत्रिका एक शिधा जिन्नस संच दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या एक महिन्याच्या कालावधीत ई पॉस प्रणालीद्वारे रुपये शंभर रुपयाच्या प्रतिसंच या सवलतीच्या दराने वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. उपरोक्त आनंदाचा शिधा हा वितरित करण्याकरिता आवश्यक शिधा जिन्नस खरेदी करण्यासाठी महाटेंडर्स या ऑनलाईन पोर्टल निविदा नोटीस प्रसिद्ध झाल्यापासून एकवीस दिवसाऐवजी आठ दिवसांच्या कालावधीत निविदा प्रक्रिया राबविण्यास मान्यता देण्यात येत आहे. गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रति शिधापत्रिका एक शिधा जिन्नस संचाची खरेदी करण्याकरिता प परिगणित केलेल्या अंदाजित किमतीनुसार पाचशे त्रेचाळीस पॉईंट एकवीस कोटी व इतर अनुषंगिक खर्च एकोणीस पॉईंट तीन कोटी यासह एकूण पाचशे बासष्ट पॉईंट एकावन्न कोटी इतके अंदाजित खर्चास मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, बघतोय की आता ह्या आनंदाच्या शिधासाठी मोठी तयारी चाललेली आहे आणि गौरी गणपती उत्सवानिमित्त आपल्याला पंधरा ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबरच्या या कालावधीमध्ये आपल्याला एकूण चार वस्तू मिळणार आहेत. त्यामध्ये एक किलोप्रमाणे साखर असणार आहे, चणाडाळ असणार आहे, रवा असणार आहे आणि एक लिटर या प्रमाणामध्ये सोयाबीन तेल मिळणार आहे. अशा शिधा जिन्नस एकूण चार वस्तूंचा समावेश आहे. पिवळे रेशन कार्ड आणि केशरी रेशन कार्ड धारक असतील अशा लोकांना ह्या वस्तू मिळणार आहेत. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.